नमस्कार, मी कल्पना दिलीप मापुसकर कविता सादर करते. कवितेचं शीर्षक आहे मधुचंद्र. काया गव्हाळ सावळी, ती रात्र नवी नवलाई, सहस्त्र केसांच्या बटात अडकली निर्वस्त्र शुभ्र जाई, अडकली निर्वस्त्र शुभ्र जाई.
प्रेमाचा शेवट आहे तो.
शब्दाविन बोलून गेला मौनाचा अबोल भारा, हुरहुर ओढ काहुरतेचा, मग हळूच चढला पारा, मग हळूच चढला पारा. अपरात्रीचा पिसाट वारा उधळतो रातराणीचा गंध, त्या बहरल्या क्षणाचा कसा आवेग करू मी मंद, कसा आवेग करू मी मंद. हा पेटून उठतो देह अन रचतो तिची कौमार्य चिता, हा पेटून उठतो देह अन रचतो तिची कौमार्य चिता. कोऱ्या करकरीत देहावर ओठांच्या चुंबन कविता, ओठांच्या चुंबन कविता. नवा डाव नवा सवंगडी सेजेवर लुटू पुटीचा खेळ, किणकिण बोलतो चुडा, शांत साखर रात्रीची वेळ, शांत साखर रात्रीची वेळ. धन्यवाद.